नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन दिवसाची नवीन अशी दमदार चर्चा. आपण रोज एक नवीन चर्चा घेऊन येत असतो आणि त्या चर्चेवरती विश्लेषण करत असतो. परंतु आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहायला येतील. तर चला चर्चेला सुरुवात करूया आपण. आज आपण चर्चा करणार आहेत की पुणे जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस हे किती मतदारसंघामध्ये लढत आहे आणि कोणाकोणात लढत आहे, तर त्याच विषयावरती आजची चर्चा सुरुवात करणार आहोत आपण. तर पुणे जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस विरोधात राष्ट्रवादी असा सर्वात महत्वाचा मतदारसंघ हा बारामती मतदारसंघ आहे. म्हणजे महत्वाचाही म्हणता, पुणे जिल्ह्यातही म्हणता येईल आणि त्याला महाराष्ट्रातही म्हणता येईल. शरद पवार गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट असे दोन गट सेपरेट झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन फूट निर्माण झाल्यानंतर पहिल्यांदा जी निवडणूक झाली ती लोकसभेची निवडणूक झाली आणि या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पवार विरुद्ध पवार अशी निवडणूक झाली आणि या निवडणुकीमध्ये शरद पवार यांनी बाजी मारली होती. तर त्याचाच बदला घेण्यासाठी अजित पवार यांनी बारामतीमध्ये कंबर कसलेले आहे. अजित पवार हे शिरूर मतदारसंघातून उभं राहणार होते, परंतु त्यांनी शिरूर मतदारसंघात उभा न राहता बारामती मतदारसंघच निवडला आणि बारामती मतदारसंघात अजित पवार गटाकडून खुद्द अजित पवार हे मैदानात आहेत, तर शरद पवार गटाकडून युगेंद्र पवार हे म्हणजे शरद पवारांचे नातू, अजित पवारांच्या भावाचा मुलगा, सख्या भावाचा मुलगा युगेंद्र पवार हे शरद पवार गटाकडून मैदानात आहेत. या ठिकाणी शरद पवार यांनी ही जागा जिंकायचीच असा चंगच बांधलेला आहे आणि त्यांनी देखील चंग बांधलाय आणि त्यांच्या विरोधात अजित पवार यांनी देखील चंग बांधलेला आहे की ही जागा काही केल्या जिंकायचीच, असा हा बारामती मतदारसंघ आहे. तर दुसरा मतदारसंघ आपण बघू, तो हाय व्होल्टेज ड्रामा म्हणजे इंदापूर तालुका मतदारसंघ. या ठिकाणी जे अजित पवार गटाचे जे उमेदवार होते दत्तामामा भरणे यांनाच या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. दत्तामामा भरणे हे 2014 पासून आमदार आहेत. 2.5 वर्षे ते राज्यमंत्री म्हणून देखील राहिलेले आहेत. अजित पवार यांचे ते कट्टर समर्थक म्हणून मानले जातात. या ठिकाणी त्यांच्या विरोधात शरद पवार गटाकडून सुरुवातीला प्रवीण माने आणि आप्पासाहेब जगदाळे यांचं नाव चर्चेत होतं, परंतु माजी मंत्री हर्षवर्धन पाटील जे 20 वर्ष इंदापूर तालुक्याचे आमदार राहिले, 19 वर्षे मंत्री राहिले, ज्यांनी म्हणजे भारतीय जनता पक्ष शिवसेना सरकारमध्ये काम केलं, त्यानंतर काँग्रेस राष्ट्रवादी सरकारमध्ये काम केलं, त्यानंतर भारतीय जनता पक्षामध्ये 5 वर्षे त्यांनी काम केलं आणि आत्ता शरद पवार गटामध्ये पक्ष प्रवेश केला. म्हणजे 4 पक्ष प्रवेश करून ते शरद पवार गटामध्ये आले आणि शरद पवार गटाने त्यांना उमेदवारी जाहीर केली. तर ते हर्षवर्धन पाटील विरुद्ध दत्ता भरणे म्हणजे घड्याळ विरोधात तुतारी अशी जोरदार निवडणूक सुरू आहे. परंतु या ठिकाणी प्रवीण माने यांचं देखील कडवं आव्हान या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. प्रवीण माने हे शरद पवार गटाचेच आहेत, परंतु त्यांना उमेदवारी नाही मिळाल्यामुळे त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आणि या ठिकाणी तुल्यबळ म्हणजे असे उमेदवार आहेत आणि जोरदार अशी निवडणूक आहे. तर आपण दुसरा मतदारसंघ पाहू, आंबेगाव. या ठिकाणी दिलीप वळसे पाटील हे जवळपास 7 वेळा त्यांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे. या ठिकाणी ते मंत्री राहिलेले आहेत. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसची जेव्हा जेव्हा सत्ता आली काँग्रेस राष्ट्रवादीची तेव्हा तेव्हा ते मंत्री राहिलेले आहेत. तर या ठिकाणी दिलीप वळसे पाटील हे अजित पवार गटाकडून आहेत आणि देवदत्त निकम यांचंही कारखानदारीच्या माध्यमातून चांगलं काम सुरू आहे या भागामध्ये. देवदत्त निकम यांना तुतारीची उमेदवारी मिळालेली आहे. या ठिकाणीही शरद पवार यांनी कंबर कसलेली आहे की दिलीप वळसे पाटील यांना धडा शिकवायचाच, म्हणून या ठिकाणी देवदत्त निकम यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. आता चौथा मतदारसंघ म्हणजे हडपसर मतदारसंघ. हडपसर मतदारसंघामध्ये दोन्ही शहराध्यक्ष म्हणजे आजी आणि माजी या ठिकाणी चेतन तुपे हे अजित पवार गटाचे आमदार आहेत, ते राष्ट्रवादीच्या घड्याळावरती निवडणूक लढवतात. तर शरद पवार गटाचे जे प्रशांत जगताप आहेत, तसं पाहता प्रशांत जगताप हे पुणे शहराचे शहराध्यक्षच आहेत, परंतु त्यांचा जो नगरपालिकेचा जो वार्ड आहे मतदारसंघ तो त्यांचा कॅन्टोन्मेंट बोर्डामध्ये येतो. त्यांचं मतदान हे कॅन्टोन्मेंट बोर्डामध्ये येतं, पलीकडे येतं, परंतु ते हडपसर मतदारसंघात आयात केलेला उमेदवार आहे असं चेतन तुपे यांच्या गटाकडून सांगण्यात येतं. परंतु या ठिकाणी ही जोरदार अशी टक्कर आहे. म्हणजे अमोल कोल्हेचा हा मतदारसंघ येतो लोकसभेचा, त्यामुळे अमोल कोल्हे यांचं जोरदार या ठिकाणी प्रचार सुरू आहे. त्यामुळं प्रशांत जगताप निवडून येतात की पुन्हा चेतन तुपे निवडून येतात हे देखील आपल्याला बघणं या ठिकाणी गरजेचं आहे. पाचवा मतदारसंघ म्हणजे जुन्नर मतदारसंघ. जुन्नर मतदारसंघामध्ये अतुल बेनके हे जवळपास शरद पवार गटाच्या वाटेवरती होते अशी आपण चर्चा पाहिली, अनेक वेळा ऐकली, परंतु ते शरद पवार गटामध्ये गेले नाहीत आणि त्यांनी अजित पवार गटामध्ये राहणं पसंत केलं आणि अजित पवार गटाचे ते सध्या उमेदवार झालेले आहेत. तर या ठिकाणी शरद पवार यांनी सत्यशील शेरकर यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. सत्यशील शेरकर हे देखील या ठिकाणी चांगले राजकारणी आहेत, त्यांचं देखील या मतदारसंघामध्ये चांगलं काम आहे. आणि या ठिकाणी शरद सोनवणे जे शिवसेनेचे आमदार होते, मनसेचे आमदार होते, नंतर शिवसेनेत गेले ते, हे देखील या ठिकाणी अपक्ष उभा आहेत. म्हणजे शरद सोनवणे, अतुल बेनके आणि सत्यशील शेरकर अशी तिरंगी निवडणूक या ठिकाणी होते. तिसरा पुढचा मतदारसंघ आहे वडगाव शेरी. वडगाव शेरी मतदारसंघामध्ये देखील जोरदार लढत आहे. या ठिकाणी सुनील टिंगरे म्हणजे जे मध्यंतरी ते कार अपघातामध्ये ज्यांचं नाव आलं होतं, ज्यांनी केस घेऊन दिली नव्हती, ती केस दाबली होती, ते सुनील टिंगरे यांच्या विरोधात म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जे बापू पठारे होते, म्हणजे माजी आमदार आहेत ते अजित पवार गटात होते, ऐनवेळी त्यांनी शरद पवार गटात प्रवेश केला आणि त्यांना या ठिकाणी उमेदवारी मिळाली. वडगाव शेरी मतदारसंघ देखील हा चर्चेचा मतदारसंघ आहे आणि हा जोरदार मतदारसंघ, या ठिकाणी देखील जोरदार लढत होऊ शकते. तर पुढचा मतदारसंघ आपण पाहू. पुढचा मतदारसंघ म्हणजे शिरूर मतदारसंघ. या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे म्हणजे गेल्या वेळेस आमदार होते आणि सध्या इथं अशोक पवार म्हणून शरद पवार गटाचे आमदार आहेत अशोक पवार. तर अशोक पवार पुन्हा निवडून आले तर त्यांना मंत्रिपद देऊ असं पवार साहेबांनी घोषित केलेलं आहे. या ठिकाणी अजित पवारांकडे उमेदवार नव्हता, स्वतः अजित पवारच या ठिकाणी उभं राहणार होते, परंतु अजित पवारांनी बारामतीतच निवडणूक लढवायचं ठरवलं, त्यामुळे त्यांना इथं उमेदवार शोधावा लागला. या ठिकाणी जे शिवसेनेचे जे जिल्हा प्रमुख होते माऊली कटके, या माऊली कटकेंना राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये यांनी प्रवेश केला आणि त्यांना उमेदवारी दिली. या ठिकाणी देखील घड्याळ विरोधात तुतारी अशी जोरदार निवडणूक आपल्याला पाहायला मिळते. आता पुढचा मतदारसंघ आहे चिंचवड मतदारसंघ. चिंचवड मतदारसंघ हा राखीव मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये देखील जोरदार अशी फाईट आहे. या ठिकाणी अजित पवार गटाचे हे अण्णा बनसोडे आहेत आणि शरद पवार गटाचे सुलक्षणा शिलवंत या उमेदवार आहेत. या ठिकाणी देखील तुतारी विरुद्ध घड्याळ अशी जोरदार निवडणूक आहे. शरद पवारांनी अजित पवार गटाचे उमेदवार पाडण्याचा चंगच बांधलेला आहे आणि त्या पद्धतीने त्यांनी फिल्डिंग देखील लावलेली आहे. परंतु आपल्याला असं म्हणता येणार नाही, कारण की शरद पवारांना माहिती आहे की बाबा जर म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि ह्यांचं जर वारं निर्माण झालं तर मात्र शरद पवार विरुद्ध जर समजा भारतीय जनता पक्षाचे असतील किंवा शिंदे गटाचे असतील तर मात्र आपला उमेदवार पडला तर तो शिंदे गटाचा किंवा भारतीय जनता पक्षाचा निवडून येईल. म्हणून शरद पवारांनी असं अजित पवार आणि शरद पवार यांनी डोकं चालवून की आता सध्या 35 ते 38 ठिकाणी राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी आहे, म्हणजे हे 38 उमेदवार जे आहेत हे राष्ट्रवादीचे कुठल्या तरी गटाचे एकाचे निवडून येणार आहेत. मग हे शरद पवारांनी जी फिल्डिंग लावलेली आहे ही फक्त कोण उमेदवार म्हणजे कोणी निवडून आला तरी पवार घराण्याचाच तो उमेदवार राहणार आहे. फक्त महायुती आणि महाविकास आघाडी आपण म्हणतो, पण ऐन टायमाला जर शरद पवारांच्या 50-55 सीटा आल्या आणि अजित पवारांना जे 56-57 सीटा दिलेल्या आहेत त्यापैकी जर 35-40 सीटा आल्या तर दोघांचे मिळूनच 100 सीटा होतील, म्हणजे 100 आमदार किंवा 90 आमदार होतील. आणि निवडून येण्यासाठी यांना किती आमदार लागतील परत सत्ता स्थापन करण्यासाठी फक्त 45 आमदार लागतील. तर हे देखील डोकं पवार साहेबांचं असू शकतं की आपलेच किती निवडून दोन गट विभागल्यामुळे दोन्ही गटाचे नक्कीच गेल्या वेळेस किती 44 आमदार राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळ्यांचे मिळून होते आणि खासदार होते 3, मला वाटतं 4 होते. तर आता सध्या फक्त शरद पवार गटाचेच 8 निवडून आले आणि अजित पवाराचा 1, म्हणजे 9 खासदार झाले. सगळ्यात तोटा हा भारतीय जनता पक्षात झाला. तसंच विधानसभेला देखील होणार आहे. आता हे पवार विरुद्ध पवार म्हणजे पुण्यामध्ये ह्यांचे 8 आमदार तर फिक्स झाले, पवार विरुद्ध पवार. तर अशा पद्धतीनं हे राजकारण सुरू आहे. तर आज एवढंच. आपण चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर प्रथमतः आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही आपल्या सर्वांना विनंती आहे. तर कॅमेरामॅन अनिकेतसह मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.